नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण इथं बनवलं आहे बोंबील बटाटा. सुका बोंबील आणि त्याच्यामध्ये बटाटा अशी मस्तपैकी भाजी आपली तयार आहे. हे पहा, बाजरीच्या भाकरीबरोबर आपल्याला ह्या भाजीचा स्वाद घ्यायचा आहे. इथं दाखवते मी, फार छान अप्रतिम चवीची ही भाजी झालेली आहे आणि बोंबीलही आपला छान शिजलेला आहे आणि सुक्या मच्छीचा आज आपण इथं भाजी बनवत आहोत. अशा प्रकारे आपण भाजी कशी बनवली त्याचा आपण पाहूया. आता इथं मी बोंबील घेतलेला आहे, सुका बोंबील आहे, हा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तेलामध्ये आपण हा बोंबील भाजून घ्यायचा आहे. पूर्णपणे लाल होईपर्यंत हा बोंबील आपल्याला भाजायचा आहे. म्हणजे कसं त्याचा जेव्हा आपण हा बोंबील व्यवस्थित भाजून घेतो तेव्हा त्याचा एकदम असा जे वास येतो, एक प्रकारचा सुक्या मच्छीला वास असतो, तो वास येत नाही. बोंबील भाजून झाला की त्याच कढईमध्ये आपण तेल घेऊया आणि त्या तेलामध्ये आपल्याला खरपूस असा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथं मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हा कांदा आपल्याला तेलामध्ये लाल होईपर्यंत भाजायचा आहे. छान असा हा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. 2 मीडियम साईजचे बारीक चिरून आपण कांदे घेतलेले आहेत. आता ही जी भाजी आहे सुक्या मच्छीची, कोणतीही भाजी करा मंडळी, सुक्या मच्छीच्या जे भाज्या आपण करतो त्याला कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवायचं. तेलामध्ये हा कांदा आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, एक पाच ते 6 मिनिटासाठी हा कांदा छान मीडियम गॅसवरती भाजायचा आहे आपल्याला. आता आपण 1 चमचा हळद घेऊया आणि हळद घालून हा कांदा परतून घ्यायचा आहे पुन्हा एकदा. आणि ह्या जो आपण ही बोंबील बटाटा करतोय ह्याच्यासाठी कोणतेही जास्ती मसाले वापरायची गरज नाही आहे. आपल्या घरगुती मसाल्यामध्ये ही भाजी छान होते. हे पहा, आता आपण लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. सुक्कं खोबरं आणि लसूण पेस्ट आहे आपण घेतलेली आहे ह्या भाजीला. हे जे आपण बोंबील करतोय ह्या बोंबीलसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हा कांदा जो आहे हा पुन्हा एकदा परतायचा. आणि कांदा छान लालसर आपला परतून झाला की आपण लसूण खोबऱ्याची पेस्ट जी आहे, इथं लसूण खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. छान भाजी होते आलं लसूण पेस्टमध्ये. पण मी इथं सुक्कं खोबरं, लसूण आणि थोडंसं आलं घेऊन त्याची पेस्ट केलेली आहे. आम्ही इकडं जे सातारा भागाकडे आमची ही भाजी लसूण खोबऱ्याशिवाय पूर्ण होत नाही मंडळी. तर ही जी पेस्ट आहे लसूण खोबऱ्याची ही एकदम करून फ्रीजमध्ये ठेवून देतो. 15 ते 3 आठवडे ही फ्रीज करून ठेवायची आणि थोडी थोडी फ्रीजमध्ये ठेवायची आणि थोडी थोडी करून रोजच्या भाजीला आपण वापरत असतो. याशिवाय आपण कांदा लसूण मसालाही वापरतो. इकडं आमच्या सातारा भागाला ह्या पेस्टशिवाय आलं लसूण पेस्ट तर आपण वापरतोच, पण सुक्या खोबऱ्याशिवाय भाज्या होत नाहीत मंडळी. त्याच्यासाठी ही जी पेस्ट आहे लसूण खोबऱ्याची पेस्ट ही 8-15 दिवसासाठी करून ठेवली जाते. त्याच्यामध्ये थोडंसं आलं घेतलं जातं आणि ही पेस्ट ज्या ज्या वेळेला आपण भाज्या करतो, उसळी करतो, सुक्या भाज्या करतो, त्या भाज्यांना ही पेस्ट वापरली जाते.
आता इथं छान लसूण खोबरं परतून झालं की आपण कांदा लसूण मसाला घेऊया आणि आपला घरगुती मसाला घेऊया. 1 चमचा आपल्याला घरगुती जो आपला घरच्या वापराचा मसाला आहे तो घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. आणि इथं चिरलेले टोमॅटो आपण पिकलेला एक टोमॅटो घेतलेला आहे, तो टोमॅटोसुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की आपण बाकीचे पावडर मसाले घेऊया. 1 चमचा आपला घरगुती वापराचा मसाला घ्यायचा आहे, जो वर्षभर साठवणीचा मसाला आपला आहे तो घ्यायचा आहे. आणि अर्धा चमचा आपण कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाल्याची व्हिडिओ मी टाकलेला आहे मंडळी आपल्या चॅनलवरती, पहा तुम्ही. छान चवीचा हा कांदा लसूण मसाला होतो. अगदी मिसळ किंवा आपल्या साध्या उसळी किंवा आपण एखादी भाजी केली, पटकन भाजी केली, त्याच्यासाठी हा कांदा लसूण मसाला खूप छान चवीचा लागतो. वरण भाताबरोबर ते जेव्हा आपण त्याची चव घेतो, छान तोंडी लावण्यासाठी सुद्धा हा मसाला छान लागतो. तर कांदा लसूण मसाला अर्धा चमचा आणि आपला घरगुती मसाला आपण 1 चमचा घेतलेला आहे. अशा प्रकारे हे पूर्ण आपण जी फोडणी आहे किंवा पेस्ट आहे ही सगळी व्यवस्थित परतून घेतली, कांदा टोमॅटोची पेस्ट, आणि थोडंसं पाणी घातलं आहे आपण. आणि पाणी घालून आपल्याला झाकण लावून हे शिजवून घ्यायचं आहे. तो आपण आता बटाटा टाकूया. बटाटा एक मीडियम साईजचा बटाटा मी साल काढून घेतला आहे आणि चिरून घेतलेला, बारीक चिरून घेतलेला आहे. हा बटाटा टाकूया ह्याच्यामध्ये. हा बटाटा आणि हा संपूर्ण मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि झाकण लावून आपण हा शिजून देणार आहे एक 5 मिनिटासाठी. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण आणि झाकण ठेवून आपण हा पूर्ण सगळं जे हे भाजी आहे, बटाटा आणि संपूर्ण हा मसाला आपल्याला एक 5 मिनिटासाठी झाकण लावून शिजवून घ्यायचा आहे. अजून आपण बोंबील फोडणीला टाकलेलं नाही आहे. आता हे पूर्ण शिजलं आपलं, थोडंसं एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून मुरून द्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मुरलं की मग आपण बोंबील फोडणीला टाकूया. खूप छान चवीची भाजी होते मंडळी ही. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अशा प्रकारे सुका बोंबील करून पहा, सुंदर चवीची भाजी होते. हे पहा, एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे आपण आणि छान असं हे बटाटा आणि संपूर्ण जो मसाला आहे तो आपल्याला मुरून द्यायचा आहे. आता झाकण काढूया आपण. तेल सुटलेलं आहे आपलं ह्या मसाल्याला. आणि आता जो बोंबील आपण भाजून घेतलेला आहे तो बोंबील टाकूया ह्या भाजीमध्ये. भाजलेला जो लालसर आपण बोंबील धुवून स्वच्छ धुवून भाजून घेतलेला आहे तो बोंबील टाकूया आणि पुन्हा एकदा हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता इथं जी भाजी मी केलेली आहे ही भाजी आपण 2 ते 3 माणसांसाठी केलेली आहे. आता तुम्ही किती माणसं आहेत त्याच्यानुसार ह्या भाजीचं प्रमाण ठेवू शकता. छान असं हे आता बोंबील टाकून हा बटाटा आणि बोंबील एकसारखा एकजीव आपल्याला करून घ्यायचा आहे. हे पहा, मस्तपैकी असे छान ही भाजी होते मंडळी. बाजरीच्या भाकरीबरोबर ह्याची चव खूप छान लागते. असा हा परतून घेऊया आपण. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सुक्या मच्छीला मीठ थोडंसं कमी टाकायचं आपल्याला. ऑलरेडी ही मच्छी मिठामध्ये वाळवलेली असते, त्याच्यामुळे हिला मीठ असतं, खारट असते मच्छी ही, त्याच्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचं ह्या भाजीला. आता आपण पाणी घालूया. थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे मी आणि भाजी शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे. हे पहा, तर गरम पाणी घेतलं मी, कारण ह्याची आपण गरम पाण्याने पटकन शिजली पण जाते भाजी ही, आणि दुसरी गोष्ट ह्याच्यावरती तरी छान राहते. एक ग्लासभर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. ही आपला बोंबील शिजेल एवढं पाणी घालायचं आहे आणि एक 5 मिनटं आपल्याला हे उकळून द्यायचं आहे आणि उकळल्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला आणि मीडियम गॅसवरती हे उकळून द्यायचं आहे. थोडंसं अजून पाणी लागेल आपल्याला आणि मीडियम गॅसवरती ही भाजी करायची आपल्याला. गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे किंवा गॅस बारीकही करायचा नाही आहे. मीडियम गॅसवरती पटकन शिजणारी भाजी आहे, वेळ लागत नाही ह्याला आपल्याला. छान असं हे उकळलं की आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. कोथिंबीर टाकूया थोडीशी चवीनुसार. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता हे झाकण ठेवतानाही थोडंसं उघडं ठेवायचं एका साईडला, पूर्ण बंद करायचं नाही आपल्याला. आणि एक झाकण ठेवून 5-1 मिनिटांनी आपण आता हे काढूया. आणि अशा प्रकारे रसरशीत आपला बोंबील बटाटा मसाला तयार आहे. करून पहा मंडळी अशा प्रकारे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि बाजरीच्या भाकरीबरोबर आपल्याला ह्या भाजीचा स्वाद घ्यायचा आहे. मस्त अशी ग्रेव्ही आपली झालेली आहे. हे पहा, बटाटा आणि बोंबील ग्रेव्ही मस्तपैकी ग्रेव्ही आपली तयार आहे आणि पटकन होणारी ही भाजी आहे. हे जर केलं आपण तर ह्याच्याबरोबर दुसऱ्या भाजीची गरज पडत नाही मंडळी. फक्त बोंबील आणि बटाटा आणि ह्याचा स्वाद खूप छान लागतो. अप्रतिम चवीची भाजी होते ही. आता आपण सर्व करूया. हे पहा, भात, चिरलेला कांदा, लिंबू आणि एक बाजरीची छान खरपूस भाजलेली भाकरी आणि त्याच्याबरोबर बोंबील बटाटा मसाला. मस्तपैकी ग्रेव्ही तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.